प्रभाग 13मध्ये वंचित बहुजन आघाडीचे परिवर्तनाचे आवाहन. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 अंतर्गत प्रभाग क्रमांक 13 निगडी गावठाण यमुनानगर सेक्टर 22मध्ये वंचित बहुजन आघाडीने सर्वसमावेशक विकास आणि सामाजिक न्यायाचे आव्हान दिले आहे. या प्रभागातून श्री दीपक भालेराव, सौ गंगाताई डोंगरे खाडे, सौ शिल्पाताई सुरेश गायकवाड आणि श्री इम्तियाज खान हे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. भारतीय संविधान हाच पक्षाचा जाहीरनामा असून वंचित बहुजन, अल्पसंख्याक, ओबीसी, कामगार, झोपडपट्टीधारक आणि विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कांसाठी लढा देण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला आहे. सेक्टर 22मधील दुबार पुनर्वसनास विरोध, झोपडपट्टीधारकांना हक्काची घरे, प्रलंबित नागरी प्रश्न सोडवणे, मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात येणार आहे. मतदारांनी गॅस सिलेंडर या निवडणूक चिन्हावर मतदान करून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, PCC news अर्थात PimpriChinchwadCityNews मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सेक्टर क्रमांक 22 येथील प्रभाग क्रमांक 13 मध्ये. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत असे उमेदवार गंगाताई डोंगरे आपल्या सोबत आहेत. जाणून घेऊया आपण की ते या उमेदवारीसाठी का इच्छुक झाले, ही निवडणूक ते का लढवतात.
माझं नाव गंगा सूरज डोंगरे खाडे. मी प्रभाग क्रमांक 13 वंचित बहुजन आघाडीची उमेदवार आहे. सेक्टर नंबर 22चे जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत ते सगळं मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. म्हणून मला मी वंचित बहुजन समाजासाठी, वडार समाजासाठी जे काही प्रश्न आहेत ते मी सोडवण्याचा प्रयत्न करीन. म्हणून मला मनातून कळकळून इच्छा आहे, मतदार बंधू आणि भगिनींनो, तुम्ही मला प्रचंड बहुमताने मतदान करून विजयी करा. आपले सगळे प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
धन्यवाद.
धन्यवाद.
सेक्टर क्रमांक 22 मधले प्रभाग मध्ये 13 मधील उमेदवार आपल्या सोबत आहेत दीपक भालेराव, त्यांच्याशी जाणून घेऊया काय नेमकं काय उद्देशानं तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे.
सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र, जय लहुजी. मी एवढंच तुम्हाला आव्हान करतो, सांगतो की ह्या सेक्टर नंबर 22 प्रभागामध्ये की 1563 जे घरांचा प्रश्न आहे तो प्रश्न आम्ही पहिला तो प्रश्न आम्ही हातात घेणार आहे. कारण का श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमचे नेते, त्यांनी आम्हाला पहिल्यांदाच सांगितलंय की ह्या लोकांची समस्या फक्त घरांची आहे आणि या बाकीच्या उमेदवारांनी, आजी माजी उमेदवार, नगरसेवक या लोकांनी इथं सगळा घोळ मचावलं हे केलेला आहे. त्यामुळं या लोकांचा आम्ही प्रश्न फक्त पहिल्यांदा यांना घरं वाचवायचं आम्ही हे काम करणार आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर स्थानिक जे मुद्दे आहेत, खास करून सेक्टर क्रमांक 22 मध्ये बरेचसे स्लम एरियाज आहेत, तिथं छोट्या छोट्या खूप साऱ्या अशा अडचणी आहेत. त्या अडचणी दूर करण्यासाठी यांचं म्हणणं आहे की मला सभागृहात पाठवा. तर माझा दुसरा प्रश्न असा असेल की या प्रभागातील सुज्ञ मतदारांना आपण काय आवाहन कराल?
आम्ही एवढंच आवाहन करतो की वंचित बहुजन आघाडी या पॅनलमधून आम्ही 4 उमेदवार आम्ही जे निवडणुकीला उभं राहिलेलो आहे, त्या ह्याच्यामधून आम्ही फक्त सर्व जनतेला आणि सर्वांना आम्ही आवाहन करतो की ह्या 15 तारखेला ज्यावेळेस निवडणूक इलेक्शन होईल त्यावेळेस आम्हाला ह्या चारही उमेदवारांना मतदान करून, भरघोस मतदान करून आम्हाला निवडून द्या, हीच आम्ही तुम्हाला हे करतो, विनंती करतो.
स्थानिक रहिवासी आणि युवा नेते जे इथले वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत गंगाताई, त्यांचे हे बंधू आहेत. जाणून घेऊया काय नेमकं या निवडणुकीला कसे सामोरे जात आहे आणि बहिणीसाठी या निवडणुकीची काय तयारी केलेली आपण?
मी दुर्गेश खाडे. सेक्टर नंबर 22 मध्ये माझा जन्म झालेला आहे आणि इथं मी 30-40 वर्षापासून आमचं कुटुंब इथंच राहतंय, 50 वर्षापासून इथंच राहते. तर माझा जो प्रभाग क्रमांक 13 मधील सेक्टर नंबर 21 आणि सेक्टर नंबर 22 मध्ये आम्ही राहतोय. हा थोडा स्लम एरिया आहे आणि सेक्टर नंबर 21 जो आहे तो हा हायफाय एरिया आहे. रोडच्या अलीकड जाणून बुजून जे लोकप्रतिनिधी आहेत ज्यांना आम्ही निवडून दिलतं, आमच्या वडील भानुदास खाडे यांनी अनेक उमेदवार निवडून आणले, अनेकांना आमच्या वडार समाजाने हातभार लावला, पण कोणीही आमच्या समाजाकडे व आमच्या सेक्टर नंबर 22 मधील नागरिकांकडे दुर्लक्षच केले आहे. निधी येतो तेव्हा तो पूर्ण प्रभागासाठी येतो, मग तुम्ही पलीकडला 4 वेळा रस्ता करताय आणि इकडे तुम्ही रस्तेच करत नाही, फक्त नावाला खड्ड्यांना तुम्ही पॅच मारताय, ठिगाळ मारताय, इथल्या लोकांना तुम्ही घरं देत नाहीत. जे 4 मजली बिल्डिंग आहेत ते तशाच पडून राहिले आहेत, त्या आता मोडकळीस येतील काही वर्षांनी. तर तुम्ही मुद्दाम लोकांना झोपड्यातच ठेवलेलं आहे. तर माझं एक आव्हान आहे की कोणत्याही माजी नगरसेवकांनी 5 दिवस झोपडपट्टीत राहायचं, झोपडीत राहून दाखवायचं, त्याला माझ्यातर्फे 10,001 रुपये मी बक्षीस देईन. मग मला त्यांच्या आमच्या वॉटर स्कीमच्या आणि आमच्या झोपडीधारकांची किती तळमळ आहे हे मला दिसून येईल आणि माझ्या सेक्टर नंबर 22च्या लोकांना दिसून येईल की जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यावर लाईट नसेल त्या 4 पत्र्याच्या घरात तुम्ही झोपताय आणि तिथं तुम्हाला आंघोळ करतानाही सुद्धा फक्त पत्रा किंवा एखादं कापड लावून तिथं तुम्हाला आंघोळ करावं लागेल उघड्यावर, आणि तुम्हाला बाथरूमला सुद्धा जाताना तुम्हाला वेटिंगला थांबावं लागेल, अस्वच्छ अस्वच्छ असं. माझा दुसरा असा मुद्दा आहे की आम्ही जे प्रतिनिधी निवडून दिले होते आजी माजी, यांनी आमचे घरं तोडण्याचा खूप वेळा प्रयत्न केलेला आहे. 1563 बैठी घरं पुनर्वसन झालेलं असतानाही हे SRA विकले गेलेले सगळे उमेदवार यांना माझा उघडपणे विरोध राहील आणि माझ्या 1563 घरं वाचवण्यासाठी मी वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. माझ्या वडार समाजाला पण मी आवाहन करतोय, आपल्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या भटक्या विमुक्त जाती जमातीला उमेदवारी देऊन हे आपल्याला आपला लोकप्रतिनिधी महानगरपालिकेत पाठवून आपल्या समाजासाठी लढण्यासाठी तिथं आपल्याला पाठवायचं आहे. त्यामुळं तुम्ही भरघोस मतांनी आम्हाला विजयी करा.
जय भीम. आज इथं आत्तापातोर बुद्ध समाज एवढा आहे, पण त्यांना कुठल्याही पद्धतीने उमेदवारी दिली नाही. इथं झालं मोहम्मडन समाज भरपूर आहे, त्यांना सुद्धा आतापासून चान्स इथल्या प्रशासनाने त्यांनी आज दिला नाही. वडर समाजाचे आहे त्यांना सुद्धा दिलं नाही. आणि वंचित बहुजन आघाडीने सगळ्यांना उमेदवारी दिली. तर एवढं ठामपणाने सांगतो, सगळ्यांना सगळ्या समाजाचे माझ्या ओळखी आहेत, त्यांना सगळ्या जणांना सांगून वंचित बहुजन आघाडीला सगळ्याला मतदान करायचं आवाहन करून ज्या दिवशी मतदान असं त्या दिवशी 20 कमीत कमी आमचे बूथ असणार आहेत. 20 बूथावर 5-5 तिथं लोक ठेवून आणि बाकीचे एक महिलाची टीम वेगळी, आमची पुरुषांची टीम वेगळी करून आम्ही घराघरात घुसून आम्ही मतदान हक्काने मतदान करायला त्यांना सांगून आम्ही हक्काने मतदान करून घेऊन वंचित बहुजन आघाडीचे चारही उमेदवाराचा आम्ही विजय आणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतोय इथं थांबतो. जय भीम, जय संविधान.